राष्ट्रीय महामार्ग म्हणायचे कोणत्या रस्त्याला, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडत आहे. बीड जिल्ह्यात जवळपास सर्वच रस्ते राष्ट्रीय महामार्ग झालेत खरे, मात्र एकही रस्त्याचे काम पूर्णत्वास गेले नाही. राष्ट्रीय महामार्ग खात्याचे कार्यालय कोठे आहे, आहे का कोणाला ठाऊक? खासदार आमदाराशिवाय या कार्यालयाची कोणालाच माहिती नाही. संबंधित खात्याचे अधिकारी, कंत्राटदार लोकप्रतिनिधींना फोन केला की हजर असतात. लोकांनी निवडून दिलेल्या खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना एकच जनता सवाल करत आहे, बाप्पा, आता भावनेच्या राजकारणापेक्षा जनतेच्या समस्या सोडवा. असे नेमके कारण काय आहे की हा राष्ट्रीय महामार्गाचे काम करणारा गुत्तेदार कोणाच्याच बापाला ऐकत नाही? अर्धवट रस्त्यासंदर्भात लोकप्रतिनिधी, मग खासदार असो की आमदार, कोणीच आवाज का उठवत नाही? असे नेमके कारण तरी काय आहे? पिंपळा ते अहमदपूर राष्ट्रीय महामार्ग म्हणून मिरवणाऱ्या रस्त्याच्या मधोमध कशाची झाडे उगवली आहेत ते एकदा लोकप्रतिनिधी व खासदारांनी पाहिले पाहिजे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे गेल्या पावसाळ्यात याच रस्त्यावर दोन ठिकाणी गेली अनेक वर्षापासून खड्डे आहेत. त्या खड्ड्यात पाणी साचल्यामुळे अनेक वाहने यापूर्वी अडकली होती. त्यानंतर हे खड्डे बुजवण्यासाठी स्वतंत्र निधी मंजूर झाला, मात्र अद्यापही हे काम अपूर्ण असल्याचे दिसते. पुन्हा पावसाळ्यात त्या खड्ड्यात वाहने अडकल्याशिवाय गुत्तेदाराचे डोळे उघडणारच नाहीत का? बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्याची खासदारांनी आढावा बैठक घेऊन पावसाळ्या अगोदर या राष्ट्रीय महामार्गातील अपूर्ण कामे मार्गी लावावीत अशी जनतेतून मागणी होत आहे. बघूया, खासदारांना भावनेच्या राजकारणापेक्षा जनतेच्या प्रश्नामध्ये अधिक रस वाटतो की नाही हे येणारा काळच ठरवेल.